हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवत आहे खारं वांगं म्हणजे मसाला वांगं. हे बघा, हे चार किलो वांगी घेतलेले आहे, अर्धा किलो शेंगदाणे आणि हे खोबरं अर्धा किलो घेतलेलं आहे. शेंगदाणे, पाव किलो लसूण, कोथिंबीर आणि जिरं आणि धना पावडर घेतलेले आहे. तसेच सफेद तीळही घेतलेले आहेत. आता हे सर्व मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, सर्व मिक्सरला वाटून घेतलेला आहे मसाला. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, म्हणजे मसाल्यात चवीप्रमाणे मीठ टाकू, हळद हळद मीठ टाकून झाली. आता हा कांदा लसूण मसाला तिकडे वांगी स्वच्छ धुवून चिराई चिरूनही घेत्यात आणि इथं मसाला हा चांगला मिक्स करून घेऊया. हे बघा, मसाला चांगला मिक्स होतोय. आणि आता तेलही गरम व्हायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गरम तेल टाकून घेऊ. हे बघा, हे तेल टाकूनही परत एकदा मसाला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा मिक्स करायचा परत एकदम पूर्णपणे मिक्स झाल्यावर हे कांद वांगी आपण चिरून घेतलेली आहे, याच्यात हा मसाला आता भरून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा, ही चिरलेली वांगी, याच्यात आता आपण असं मसाल्याने वांग पूर्ण भरायचं आहे आपल्याला. सर्व वांगी भरून घ्यायची आहे. हे वांगी धुवून स्वच्छ कपड्यांनी पुसून मग चिरून घेतलेले आहेत आणि आता हा मसाला भरून घ्यायचा आहे. वांगी भरून झाल्यावर थोडा उरलेला मसालाही ठेवायचा आहे आपल्याला.
हे बघा, आता तेल ठेवलेला टोपात अर्धा किलो तेल टाकले आणि तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यातली मोठी मोठी वांगी खाली ठेवू, म्हणजे मोठी वांगी उशिरा शिजतात, छोटं वांग खाली ठेवलं तर जास्त शिजतं. म्हणून पहिल्यांदा मोठी मोठी वांगी आपण खाली ठेवायची आणि त्याच्यावर छोटी वांगी ठेवायची. हे बघा, आता वांग्याला वाफ आलेली आहे. थोडंसं खालीवर करायचं, कारण छोटी वांगी वरती आहे ना. असं हलवून घ्यायचं. अगदी खमंग वास सुटलेला आहे मसाल्याचा. गॅस एकदम बारीक करून असं टोप खालीवर हलवून करून घ्यायचं घ्यायचं आहे. बारीक गॅसवरच हे वांग शिजवायचं आहे आपल्याला. हे बघा, असं हलवून परत ठेवायचं आहे गॅसवर. परत एकदा वांग हलवायची आहेत. जे वांग मोठ छोट छोटं वांग जे वरती आहे ते परत खाली ठेवायचे आहे. खालचं वांग वर काढून हा उरलेला मसाला आपण परत त्याच्यावर टाकायचा आहे वांग्यावर. पूर्ण मसाला टाकून परत एकदा हलवून घ्यायचा आहे वांगी. हे बघा, आता पूर्ण परत मसाला ह्या वांग्यांमध्ये मिक्स करायचा आहे. याला खारं वांगही म्हणतात आणि मसाला वांगीही म्हणतात. हे बघा, आता ह्याच्यावर आपण परात ठेवून त्याच्यावर पाणी ठेवायचं, म्हणजे ते वाफेने एकदम पटकन शिजतात. ही परात ठेवली पाणी, हे बघा कसा कलर आलेला आहे वांग्याला. झाकण ठेवल्यामुळं पटकन वाफेने शिजतं.
आता आपण शिजले का बघू. आणि जे बारीक वांगी असतात ना ते जास्त शिजू नये म्हणून आपण असं एक एक वांग काढू शकतो बाहेर आणि मोठी वांगी परत हलवून शिजू ठेवतो. हे बघा किती छान गदगद गदगद करतात हे वांगी. हे बघा आता शिजलेली बारीक बारीक शिजलेली वांगी काढली आहेत मी ताटात थोडी. आणि हे बघा आपलं मसाले वांग भारीच कलर दिसतोय वांग्याचा. हे बघा आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. आता रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.